नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. विविधता, एकता, सहनशीलता ही भारतीय समाज जीवनाची मूल्य आहेत. या मूल्यांचा आदर करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं. नवी दिल्लीत झालेल्या एका पुस्तक प्रकाशन समारंभात ते बोलत होते. युगानुयुगं चालत आलेल्या भारतीय संस्कृतीमुळे ऐक्य टिकून राहिलं आहे. परस्परांच्या मतांचा आदर ही बाब लोकशाहीसाठी अत्यावश्यक आहे, असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिल्लीमध्ये इंडिया गेटनजीक राष्ट्रीय युद्ध स्मारक आणि संग्रहालयाच्या उभारणीला मंजुरी देण्यात आली. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी बैठकीनंतर या निर्णयांबद्दल माहिती दिली. स्वातंत्र्यानंतर शहीद झालेल्या सैनिकांची संख्या 22,500 इतकी असल्याचं ते म्हणाले. देशात महाराष्ट्रात नागपूर, आंध्र प्रदेशात मंगलगिरी आणि पश्चिम बंगालमध्ये कल्याणी इथं नवीन आयुर्विज्ञान संस्था स्थापन करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. निरांचल ही राष्ट्रीय जलव्यवस्थापन योजनाही आजच्या बैठकीत संमत झाली. रेल्वे कर्मचाऱ्यांना कामगिरीवर आधारित बोनस द्यायचा निर्णयही आज झाला. यामुळे सुमारे 12 लाख रेल्वे कर्मचाऱ्यांना या महिन्यात 8,897 रुपये बोनस मिळू शकेल. यंदाही 78 दिवसांचा बोनस देण्याचा प्रस्ताव रेल्वेनं मांडला होता. यामुळे रेल्वेवर सुमारे 800 कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. मानवी तस्करी थांबवण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असून या समस्येला सामोरं जाण्यासाठी सर्व राज्यांनी केंद्राशी सहकार्य करण्याचं आवाहन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज केलं. नवी दिल्लीत आज मानव तस्करी संबंधातल्या एका राष्ट्रीय संमेलनाचं उद्घाटन राजनाथ सिंग यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. दक्षिण आशियात मानव तस्करीचे सर्वात जास्त बळी पडतात, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा तसंच संघटनांचा सन्मान करण्यात आला. जातीय वादासंदर्भातला कोणताही अनुचित प्रकार खपवून घेतला जाणार नाही, असा इशाराही राजनाथ सिंग यांनी दिला. शिधापत्रिका आणि LPG gas cylinder वितरणासाठीच केवळ आधार कार्डचा वापर करावा या निर्णयाच्या पुनर्विचाराचा मुद्दा आज सर्वोच्च न्यायालयानं वरिष्ठ खंडपीठाकडे वर्ग केला आहे. या निर्णयावर फेरविचार करावा अशी मागणी करणारी याचिका भारतीय ओळख क्रमांक प्राधिकरण, रिझर्व्ह बँक, सेबी आणि निवृत्ती वेतन नियामक मंडळानं दाखल केली आहे. या याचिकांवर झालेल्या सुनावणीदरम्यान महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी आधार ओळखपत्राच्या उपयुक्ततेविषयी युक्तिवाद केला. अनेक सरकारी योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आधार कार्ड उपयुक्त असल्याचं ते म्हणाले. आधार कार्ड अनिवार्य न करताही त्याचा स्वेच्छेने उपयोग करण्याची मुभा दिली जावी अशी विनंती रोहतगी यांनी सर्वोच्च न्यायालयाला केली आहे.
राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतल्या इंदू मिलच्या हस्ते होणार आहे. स्मारकाच्या प्रत्यक्ष कामाला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सुरुवात होईल. स्मारकाचं काम लवकरच पूर्ण करण्यात येईल असं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. राज्यमंत्री दिलीप कांबळे आणि आमदार भाई गिरकर यावेळी उपस्थित होते. स्मारकाच्या भूमिपूजन समारंभाच्या अध्यक्षपदी राज्यपाल चे विद्यासागर राव असतील, तर केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू, नितीन गडकरी, थावरचंद गेहलोत उपस्थित राहणार आहेत. यावेळी पंतप्रधान चैत्यभूमीचंही दर्शन घेणार आहेत. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रत्यक्ष पुतळा 150 फूट उंचीचा असेल. त्यात अशोकचक्राचा समावेश असेल. स्मारकाच्या परिसरात 13,000 लोक बसू शकतील असं सभागृह असेल. तसंच स्ट्रगल म्युझियम नावाचं विशेष दालन उभारण्यात येईल. याबरोबरच इथे राज्यघटना दालन, डॉ. बाबासाहेब आंबेडकर दालनही असेल. स्मारकात मुलांसाठी भव्य वाचनालय, अतिथीगृह, नाट्य चित्रपटगृह यांचाही समावेश राहणार आहे. पुण्यातल्या FTII संस्थेत सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज मुंबईतल्या फिल्म्स डिव्हिजनमध्ये एक बैठक घेण्यात आली. माहिती आणि प्रसारण खात्याचे सचिव सुनील अरोरा यांनी यावेळी विद्यार्थी प्रतिनिधींशी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. माहिती आणि प्रसारण विभागाचे सहसचिव संजय मूर्ती, फिल्म्स डिव्हिजनचे महासंचालक मुकेश शर्मा, FTIIचे संचालक प्रशांत पाठराबे तसंच निबंधक VC Bodke या चर्चेत सहभागी झाले होते. या संदर्भातील पुढील बैठक येत्या 10 ऑक्टोबरला होणार आहे. सचिव सुनील अरोरा यांनी आज राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळाच्या कार्यालयाला आणि मुंबई दूरदर्शन केंद्रालाही भेट दिली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.